नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 3 ऑक्टोबर सायंकाळचे साधारणतः 5:45 वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. त्यापूर्वी काल सकाळी 8:30 ते आज सकाळी 8:30 दरम्यान झालेल्या पावसाची नोंदी पाहिल्या तर पुणे, सातारा, नगर, सोलापूर, सांगलीच्या काही भाग, धाराशिव, लातूर, बीडच्या आसपासच्या भागांमध्ये तसेच परभणीच्या आसपासच्या भागांमध्ये मध्यम पावसाच्या सरी झाल्या. त्यानंतर बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूरच्या काही भागांमध्ये हलका पाऊस. कोकणात मुंबई, ठाणेच्या आसपासच्या भागांमध्ये किंवा रायगड, रत्नागिरीमध्ये काही ठिकाणी हलका मध्यम पाऊस पाहायला मिळाला. बाकी सध्याची स्थिती जर पाहिली तर चक्राकार वाऱ्यांची स्थिती बांगलादेशच्या आसपास दिसते. कदाचित यापासून एक कमी तीव्रतेचं एक कमी दाबाचं क्षेत्र बनेल आणि यामुळे पूर्व भारतामध्ये किंवा पूर्वोत्तर भारतामध्ये पावसाचा जोर हा वाढलेला पाहायला मिळतोय. बाकी राज्याच्या आसपास विशेष हवामान प्रणाली नाही, थोडंसं जोड क्षेत्र विकसित होतंय, त्यामुळे थोडासा गडगडाट आणि पाऊस सक्रिय होतोय, पण हा पाऊस आता खूप कमी क्षेत्रावरती पाहायला मिळतोय. सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, नगर, बीडच्या त्या लागून असलेल्या परभणीचा सीमावर्ती भाग, छत्रपती संभाजीनगरचे काही भाग, नांदेड आणि धुळ्याच्या एका भागामध्ये थोडासा पावसाचा ढग दिसत आहे आणि हे ढग दक्षिण पूर्वेकडे पुढे सरकत आहेत. यामुळे आपण असं म्हणू शकतो की वैजापूरच्या आसपास थोडासा हलका पाऊस आज रात्री अपेक्षित आहे. गंगापूरकडे सुद्धा थोडासा पाऊस झाला तर होईल. त्यानंतर साधारणतः माजलगावच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाची शक्यता राहील. त्यानंतर पाथरीमध्ये पावसाची शक्यता आज रात्री राहील. श्रीगोंदा, कर्जतच्या आसपास हलक्या पावसाची शक्यता आज रात्री राहील. जत, कवठे, महांकाळच्या आसपास हलक्या मध्यम पावसाची शक्यता राहील. माणच्या दक्षिण भागांमध्ये हलक्या पावसाची शक्यता आज रात्रीसाठीही पाहायला मिळेल. बाकी इकडे सिंधुदुर्गमध्ये सावंतवाडी किंवा कुडाळच्या आसपास थोड्याशा पावसाची शक्यता आज रात्रीसाठी दिसते. तसेच कोल्हापूरमध्ये पन्हाळ्याच्या आसपास हलक्या पावसाचा अंदाज राहील. बाकी इतर ठिकाणी विशेष पावसाची शक्यता दिसत नाही. तो नांदेडकडे हलका पाऊस झाला तर होईल. उद्याचा अंदाज जर पाहिला तर उद्याही सोलापूर, धाराशिव, सांगली, लातूरच्या आसपासच्या भागांमध्ये थोडासा गडगड किंवा हलका पाऊस होऊ शकतो. विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. आणि राहिलेला राज्याचा भाग आहे मग कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्रातील राहिलेला भाग, विदर्भातील म्हणजे राहिलेल्या सर्वच भागांमध्ये क्वचितच कुठेतरी स्थानिक पातळीवर ढग निर्माण झाला तर थोडासा हलका गडगडाट आणि पाऊस होऊ शकतो. विशेष मोठ्या पावसाची शक्यता इतर ठिकाणी सुद्धा नाही. हवामान विभागाचे जर आपण इशारे पाहिले त्यानुसार उद्या नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड आणि पुणे, सातारा या जिल्ह्यांमध्ये गडगडाटी पावसाची शक्यता किंवा गडगडाटसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. तर नाशिक, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, लातूर, रत्नागिरी, रायगड, ठाणे या जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. आणि राज्याच्या इतर राहिलेल्या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस होण्याचाच अंदाज हवामान विभागाने दिला आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.